दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोवा राज्यातील विदेशी मद्यसाठाची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या होत असलेली तस्करी रोखण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलंय. चांदवड परिसरातील सोग्रस फाटा येथे अवैध मद्यसाठा जप्त करून स्थानिक गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा व मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार कारवाया करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने ही कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई आग्रा महामार्गाने Nashik ते धुळे बाजूकडे जाणाऱ्या एका ट्रकमधून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मद्याची तस्करी होत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा परिसरात सापळा रचून आरोपी नामे पदमसिंग बजाड याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मद्यसाठा व वाहनासह एकूण एकसष्ट लाख सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, police हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, प्रवीण गांगुर्डे, police नाईक हेमंत गिलबिले, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे, नवनाथ वाघमोड यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.